दोन हजार तेराला हा निर्भया कायदा अंमलात आला आणि जे पोक्सो कायदा जो आहे, अठरा वर्षाच्या आतील मुली असो अगर मुले असो, आपण असं काय म्हणतो की मुलींच्या वरती अत्याचार होतो, अठरा वर्षाच्या आतील मुलं जरी असतात अनैसर्गिक अत्याचार हे होत असतात, तर त्याच्यावरती हा कायदा आहे. आणि याच्यामध्ये सात वर्षाच्या पुढची सात वर्ष सात वर्ष दहा वर्ष पंधरा वर्ष जन्मठेप आणि शेवटी फाशी अशापर्यंत शिक्षा आहे. त्याची कलमही आहे. आता त्यात थोडासा बदल झालेला आहे. पण याच्या अगोदर कसं होतं की एखादी मुलगी जर मिसिंग झाली, अल्पवयीन मुलगी जर मिसिंग झाली तर पहिला मिसिंग दोन हजार तेराच्या अगोदर मिसिंगची कंप्लेंट घेत होतो. पण दोन हजार तेरा नंतर जो कायदा आला त्याच्यामध्ये अल्पवयीन मुलगी जर मिसिंग जर झाली असेल तर मिसिंग येत नाही, तर अल्पवयीन मुलीला अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून फूस लावून पळवून नेले हा पहिला गुन्हा दाखल केला जातो. ती सापडू दे अगर नाही सापडू दे त्याच्या नंतरचा भाग आहे, ती जिथं गेली असेल तो पण नंतरचा भाग आहे. पण आपलं तुमचा तुम्ही सेफ राहावे किंवा तुमच्यावर कुठला अन्याय होऊ नये आणि नंतर काय त्याचा पश्चाताप होऊ नये याच्यासाठी हा गुन्हा दाखल केला जातो. तीनशे त्रेसष्टचा गुन्हा दाखल केला जातो. वाटतं की या मुली कशामध्ये वाहून न जाता स्वतःचं त्यांनी करिअर करावं आणि स्वतःच स्वतःच्या पायावरती उभं राहावं आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांचा संसार थाटावा, जेणेकरून आई बापांना पुढं नाही वाटायला पाहिजे की माझ्या मुलीची मला काळजी लागली, तर ती काळजी आपण लागून देऊ नये अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आई काय असते, आई बाबा काय असतात, मुलाला एखादं जरी टोचणी जरी बसली तर त्या आई बाबांना त्रास होतो. भले ते मोलमजुरी करणारे आई वडील असू दे, अति शिकलेले असू दे किंवा मोठ्या घराण्यातले असू दे, शेवटी त्यांचं मन ते एकच असतं, लक्षात ठेवा. भले
वाट जाऊ नका. हे क्षणिक आहे, क्षणिकाच्या मागं पडू नका. जेवढं तुम्ही त्यांचा आदर कराल, त्या आई बाबांचे स्वप्न पूर्ण करा, तुम्हाला आयुष्यात कधी काही कमी पडणार नाही. पण त्यांचं मन दुखावून तुम्ही काय केलं तर तुम्ही आयुष्यभर सुखीही राहू शकत नाही. मला वाटतं की तुम्ही करिअर करावं, क्लास वन अधिकारी व्हावं, तुमची जी जी स्वप्न आहेत ती तुम्ही पूर्ण करावी आणि ह्या शिक्षकांनी तुम्हाला तुमचा सत्कार करायसाठी या स्टेजवर बोलवावं.
अन्याय ज्याच्यावर झाला त्याला आम्ही सुट्टी दिलेली नाही. बरे राजकीय पक्ष आले आम्हाला सांगायला की हे असा गुन्हा दाखल करू नका, एक वेळ माफ करा. नाही बाबा, तिकडं नंतर आम्हाला आमची नोकरी वाचवायची.
अन्यायाला बळी पडायचं नाही. समोर जे असेल, जो चुकतोय त्याला माफी नाही. आपण व्यवस्थित राहायचं, आपण स्ट्रॉंग राहायचं, स्वतःचं संरक्षण आपण करायचं, स्वतःचं करिअर घडवायचं. ह्याच्यापेक्षा आणि दुसरं तुम्हाला काय पाहिजे असेल तर तुम्ही मला विचारू शकता. एक चार मुली होत्या, त्या मुली आल्या आमच्याकडे, मॅडम बस कंडक्टरनं बस थांबवली नाही आणि आता आम्हाला घरात जायला आठ वाजणार, आम्ही कसं जाणार? तिथंच मी, मॅडम आणि आमचे सहकर्मचारी त्या ऑफिसमध्ये गेलो. सर असं का केलं? जागा नव्हती ना, बस फुल होती, ठीक आहे बस फुल होती, पण आता ह्या चार मुली जाणार कशा? रात्री जायला साडेआठ वाजतात, तर ह्या पोरींना सात वाजता बस आहे, पोहोचायला सगळे स्टॉप घेत साडेआठ वाजतात, मग कसं जायचं? गर्दी लाटणी वाटणी तर गेल्या असत्या, का नाही घेतलं? मागच्या बसनं या, म्हणजे तुम्हाला तिकीट काढायला हे होतंय का त्रास? आम्ही तक्रार लगेच तिथल्या तिथे केली आणि त्याच्यानंतर रेग्युलर ती बस चालू झाली. तुम्ही त्यांनी सांगितलं ना आम्हाला कळालं. तर शेवटपर्यंत एकच सांगितले की तुम्ही कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. एखादा जरी तुम्हाला कुठला मायका लाल म्हणला तर तुला मी गाडीवर सोडतो, का रे कुत्र्या म्हणायचं, माझी मी येतो तर तुला काय तुझी मला गरज नाही. आणि नाहीच करत, चालत जाऊ दे, काही असू दे, आहोत आम्ही, आम्हाला कॉल करा. कुठं एकशे बारा नंबर. अरे शासनानं तुम्हाला इथंपर्यंत नॉलेज द्यायला पोलीस इथंपर्यंत हे केला, आता इथं येऊन सांगायचं म्हणे की गुड टच बॅड टच त्यांना प्रात्यक्षिक द्या. अरे गुड टच बॅड टच आपल्याला कळला पाहिजे. आमच्या वेळेला गुड टच बॅड टच नव्हता. मी परवाच मॅडमला म्हणतो, मॅडम आपण सगळ्या कॉलेजमध्ये जातो, सगळ्या शाळेमध्ये जातो, गुड टच काय असतं बाळांनो, बॅड टच. हा ते छोटे मुलं तर त्यांना ठीक आहे, पण मोठ्यांना पण आता काय सांगायचं?
समिती आहे, त्याच्यामध्ये तुमच्या मुलींचं संरक्षण कसं करावं त्यासाठी आणि समुपदेशनासाठी, म्हणजे तुमच्या काही समस्या असतील तर त्या समस्या दूर करण्यासाठी त्याच्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेण्यासाठी सुचवलेला आहे. आणि त्यानिमित्तानेच हा जो कार्यक्रम आहे तो आपण सखी सावित्री समितीमार्फत घेतलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी निर्भया पथकाच्या सदस्या उपस्थित राहिलेल्या आहेत. आपल्या आपल्या प्रथम आपल्याला जे मार्गदर्शन केलं त्या सौ छाया सुतळे मॅडम, महिला पोलीस फौजदार. त्याचबरोबर आता म्हणजे जे वास्तव स्वरूपातले जे अनुभव आहेत, माहीत आहे तुम्हाला नेहमीच सगळे शिक्षक तुम्ही कसं वागावं, काय वागावं, तुम्ही आपल्या आईबाबांना कसं त्रास देऊ नये, त्यांना दुःख होईल असं आपण सारखं सारखं सांगतो. पण वास्तवात आलेले जे अनुभव आहेत ते ऐकून आपल्याही अंगावर शहारे आले सगळ्यांच्या, की किती वाईट असतं हे, आपल्या आई वडिलांना दुःख देऊन आपण ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलंय त्यांना झिडकारून नको ते पाच सहा महिन्यात एखाद्या मुलाची ओळख झालेली असते आणि त्याच्या प्रेमात पडतो आणि बाकी सगळ्यांना विसरून त्यांना दुःख देऊन आपला संसार फुलवायला जातो. हे अजिबात चांगलं नाही. हे वास्तव मांडण्याचं काम जे मॅडमनी केलंय ते आमच्या सगळ्या मुलींना कळलंय असं मला वाटतंय. त्या निलोफर हुजरे मॅडम यांनी पण आपल्या अनुभवातून सिद्ध केलं की तुम्ही आता सगळ्या मुली तशा चांगल्या वागणार आहात, त्याच्यासाठीच हा कार्यक्रम आहे. पुस्तकी ज्ञान सगळेच घेत असतो, पण व्यावहारिक जे जगायचं आहे आपल्याला ते अशा छोट्या मोठ्या आपल्याला ज्या अनुभव असतात त्या अनुभवातूनच आपण समृद्ध होत असतो. त्याचबरोबर उमेश निकम आणि त्यांचे जे सहकारी आहेत सविता कसबे मॅडम आणि या सर्वांनी आपल्याला मार्गदर्शन केलं म्हणून मी या सर्वांची ऋणी आहे महाविद्यालयामार्फत.